थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला जळीत.
Hello everyone, welcome back to our channel. तर आज आहे संडे, मॉर्निंग झालेलं आहे आणि फिफ्थ ऑफ फेब्रुवारी आहे. तर दादा बहिणींची फर्स्ट Engagement ॲनिव्हर्सरी आहे. तर आम्ही मस्त दादानी आम्हाला बिर्याणीचं प्लॅनिंग करायला सांगितलं, तर त्यांनी मटण आणलेलं आहे. बिर्याणीची तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. सो ह्याच्या पुढे तुम्ही बघा बिर्याणीचं तयारी आम्ही जे केले. आणि आता आम्ही करणार आहोत दोघी ब्रेकफास्ट. बारा वाजले आहेत आम्ही, कारण बिर्याणीला खूप टाईम लागतो. तर we thought की थोडंफार प्रोसेस चालू करूया आणि मग ब्रेकफास्ट करूया. तर बघा, आमचा मटण मस्तपैकी शिजतंय, त्याला खूप वेळ लागणार आहे. इथे अनियन्स फ्राय करत ठेवले, पोटॅटोज झालेले आहेत, राईस पण झालेला आहे ऑलमोस्ट. Good morning, ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा दोघांना पण.
Good morning.
Thank you.
काय बोलायचंय?
एंगेजमेंटचे
Engagement anniversary
आठवते
thank you.
आठ आठवतो हा त्याला, एवढं पण आहे नका करू.
आठवते. मी सांगितलं, मी काल विश केले काल चार तारीख Engagement अॅनिव्हर्सरी.
नाही नाही, काय तो तुला टेस्ट करत होता, तुला किती आठवतो ना रे.
आज तेच पहिला मेसेज टाकला
तेच ना, कालच मेसेज, कालच मला विश केलं सकाळी,
<laughs>
रात्री.
काल सकाळी.
जाऊ दे तुला काय हा म्हणून
काय होतं, सचिनचा बर्थडे असतो ना.
हा, नीट बसा.
माहितीये.
अरे नीट बसतो हा खाली.
हो.
तर तुला काय बोलायचं Engagement पहिले? Happy marriage, sorry, engagement anniversary दोघांना पण.
Engagement anniversary.
आम्हाला Party कुठे?
Thank you. मग पार्टी आहे संध्याकाळी.
जेवण ना, जे- जेवण डब्यावर.
<laughs> म्हणजे आम्ही दुपारी संध्याकाळी नाही होत, आम्ही चाललो हळदीला.
दुपारी आम्ही बिर्याणी.
तर तुम्ही आज प्लॅन करतात आहेत.
नाही नाही, आईंना पण नाहीये ना, आईंचा पण संडे असतो म्हणून.
नाही, आम्ही जाणार जाणार जाणार.
जाणार जाणार, तुम्ही जा दोघं डेटवरती.
आईचा पण संडे.
अरे इथं इथं नाही ना, आम्ही मी एकटाच जाणार, हिला सगळ्यांची पडली ना.
तुम्ही दोघं जा डेटवर तरी चालेल आम्हाला.
तुला सगळ्यांची पडली काय?
अहो, ही जाणार नाही, मी जाणार आहे.
आम्ही पण आता बाहेर जाणार आहोत इव्हनिंगला हळदीला.
तुमची मजा आहे,
मग तुम्ही पण अं, मस्त डेटवरती जा, मग Family बरोबर आपण नंतर जाऊया.
तुमची मजा आहे, तुमची मजा आहे. तुम्ही वेगळं काहीतरी सांगा आम्हाला.
<laughs> गप्प आहे. काय बोलायचंय तुला?
येत
बस.
कसं वाटलं एक वर्ष?
काही नाही, मस्त. कसं वाटलं एक वर्ष?
एक वाजता कुठे झालं तिला?
वर्ष Engagement ला तर झालं ना.
तिला तिला दहा महिने, तिला दहा महिने झाले येऊन.
काही पण वर्ष होऊन गेलं आपल्याला.
अबे तू इकडे येऊन बोलतोय मी.
Engagement ला झालंय ग.
मी इकडे येऊन
सो एंगेज होऊन एक वर्ष झालं ना, तर तुला काय बोलायचं, काय कसं वाटलं?
ऐसा होय का रे?
एंगेज होऊन एक वर्षापेक्षा जास्त झालं, टिळा लावला आपला, जास्त झालं.
हम्म.
समोर तुम्हाला माहित नाही, आम्ही चार तारखेला भेटलोय डिसेंबरच्या.
चारला नाही, सात तारखेला.
बघितला, मग टेस्ट करत होतो,
<laughs>
सगळ्याची डेट चार. लग्नाची डेट काय?
टेस्ट करत होतो. आईचा बड्डे,
सगळे त्यांनी असे इव्हेंट्स ठेवलेत ना, म्हणजे तो विसरणार नाही.
आईचा बर्थडे,
एंग एंग
हल्दीचा, हा- हा- हल्दीचा दिवस
भावीचा बर्थडे.
भावीचा बर्थडे.
भाईचा बड्डे.
सो त्याने इव्हेंट्स असे ठेवलेत की तो विसरणार नाही. कोणी काही विचारलं तर त्याला माहिती आहे, त्रास नाही पाहिजे.
त्रास नाही पाहिजे.
म्हणजे लग्नाचं लक्षात नाही, बाकीचं सगळं लक्षात आहे ना?
मग ती मोठी गोष्ट आहे ना.
बाकीचं लक्षात आहे ना?
आता तुझं तू ठरवलं, मी काय सांगू?
हे पण मी विचारलं, त्याच्या प्रश्नाचं उत्तरच नाही दिलं तू अजून.
काय
कसं वाटलं तुला एक वर्ष कसं झालं?
मस्त. कसं झालं म्हणजे कळालंच नाही कसं गेलं, वर्ष झाला.
काय बोलतोय मला विचारा,
<laughs>
मी सांगेन.
दोघांनी बापा मॅचिंग मॅचिंग, काय ऐकत नाही,
काय कळालं? अगं बाई,
हा, ते आज पॅन्ट होता ना.
जोरात आहे. लास्ट इयर मी आणि अभिने हा कलर घातलेला.
हे कोइन्सिडेन्सली झालंय. मी मी आधीच आंघोळ केली, त्यांनी नंतर घातलं.
<laughs> तुला बघून घातलं ना पण.
हो, कॉपी करतो ना आज. आजचे दिवस तरी कॉपी करायला पाहिजे.
मग बाईक तरी लोक बोलतात बायकोला पॅम्पर करत नाही, सो करतो तो, असं काही नाहीये.
लोकांना काय माहिती आहे काय?
सो तुम्ही तर भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की he is not an ideal husband, असं काही नाहीये. तो जे करतो ते भरपूर लोकांना माहिती नाहीये. तर असं तुम्ही एक छोटासा व्हिडिओ बघून तुमचे स्टेटमेंट्स बिलकुल पास करू नका. अ, एवढा हार्डवर्किंग आहे ना की नेक्स्ट फिफ्टीन ट्वेंटी इयर्स हिची लाईफ एकदम सेट असणार आहे.
हो, सेट असणार आहे.
तर तो ॲक्च्युली हां खूप.
म्हणजे सगळं प्लॅन करून ठेवलंय पुढे. माझे पण खूप सारे प्लॅनिंग त्यांनीच करून ठेवले, इन्व्हेस्टमेंट केली आहे every month मध्ये.
<laughs> So he is a very different personality, altogether different आहे. तर तुम्ही असं जज करू नका की असं हे काय थोडंफार आवडत नाही.
नाही, मला असं वाटतं तुम्ही जज करा.
ऍक्च्युली कसं आहे ना, आम्ही आम्ही दोघं पर्सनली कुठे गेल्यावर ते शूट करत नाही, तो एक पॉइंट आहे.
आई,
नाही नाही, त्याला काहीतरी बोलायचंय.
तुम्ही जज करा, त्याच्याने मला मोटिवेशन येतं.
हा, मोटिवेशन. आम्ही पण तेच बोलतो की तुमचे काय बोलतात निगेटिव्ह कमेंट्सनी आम्हाला पण बूस्ट मिळतो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पण कम्पेअर करू नका. माझं म्हणणं एकच आहे, कम्पॅरिझन नका करू, तुम्ही जज करा.
हम्म, बरोबर आहे.
पण ही अशी आहे मग तू तशी नाहीये, ही हे करते ते करते, तो हे करतो, तसं नाहीये. दोन्ही पोरं वेगळी, आपली हात बोटा सगळे वेगळी आहेत हाताची, मग एका आईची पोरं पण वेगळी असू शकतात.
हो.
हे असं म्हणून अजिबात जज करू नका.
हा,
भरपूर बोललात.
नाही, खूप वेगळे आहेत.
डिफरंट.
म्हणजे दोन्ही भावांमध्ये एवढा डिफरन्स आहे ना, खूप वेगळा.
खूप जमीन आसमानचा फरक आहे.
एवढे वर्कॉलिक आहेत ना की त्यांना एव्हरी टाइम फक्त काम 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 सुचत असतं. कधीच ते मोबाईलवर असा टाइमपास नाही करत फक्त.
आणि तो he is a foodie person. आणि त्या दुसरं मूवीज, त्याला सगळे south Indian movies learn झालेले आहेत आतापर्यंत.
हो, खूप continue
आता कोरियन बघतो सध्या.
नंतर पाकिस्तानी चालू झालं, पाकिस्तानी पण बघतो तो.
सगळं बघून झालं. साऊथ इंडियन शिकायला पण सुरुवात केली आहे.
आणि आम्हाला
पाकिस्तानी दोन सिरीज बघितल्या ना.
शिकायला पण सुरुवात केली साऊथ इंडियन मूवीज बघून बघून.
सर.
तर आम्ही आमचं आता मस्त ब्रेकफास्ट एन्जॉय करतो आणि मग आमची बिर्याणी लवकरच रेडी होणार आहे. आमची बिर्याणी तर आमची बिर्याणी मस्त थर लावून झालेली, आता वाफ घ्यायचंय. सो मस्त लंच झालेला आहे. सचिन सुद्धा आलेला, त्याचा सुद्धा बर्थडे सेलिब्रेट केला. तुम्ही जे ग्लिम्स बघितले असतील ते त्याचे बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला. So Sachin has always been a helping hand for आमच्या Family साठी. लाईक खूप जास्त हेल्प होते त्याची पप्पांना, दादाला. So he is also a part of a family member. मगाशी जसं दादानी सांगितलेलं की त्याचा बर्थडे असतो म्हणून मी विसरत नाही Engagement ॲनिव्हर्सरी, तर त्याचासुद्धा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला. आता मी चेंज केला आहे आणि चालली आहे ग्रूमिंग सेशनला. तुम्ही असंच कनेक्ट राहा. तर स्पेशल मंथ आहे, सो विचार केला काहीतरी स्पेशल तर करायलाच आवड पाहिजे, म्हणजे जी गोष्ट आवडते ती केलीच पाहिजे. तर ग्रूमिंग सेशनसाठी चाललेली आहे, तर असंच कनेक्ट राहा. सो सकाळपासून तुम्हाला अभि दिसला नसेल व्लॉगमध्ये, तर अभि गेलेला आहे. आज संडे आहे तर तो गेला आहे त्याच्या मॅचच्या प्रॅक्टिससाठी, म्हणून दिसला नाही, पण लवकरात लवकर आपल्यासोबत कनेक्ट होईल. त्याच्याशिवाय व्लॉग इनकॉम कंप्लीट आहे, जसे की Abhuni आमच्या दोघं, सो दोघंसुद्धा पाहिजे, तो नक्कीच तुम्हाला दिसेल व्लॉगमध्ये. So stay connected with us. So माझ्या आधीच ही येऊन बसले आणि हिने केलेत, मस्त वाटतायत नेल्स, खूपच ब्युटिफुल. And none other than Bhumi.
छान आलंय.
Nail seasons by Bhumi Patel. Patel.
हे कॉन्स्टंट आहे जे जिच्याकडे करायला आम्हाला जास्त वाटतं आहे ना ताई.
Pink रे पिंक. ये ए पिंक कर फॉलो.
सो आता माझी नेल्स आम्ही चूज करतोय.
अरे म्हणलं पिंक. Black black
so माझे ब्युटिफुल नेल्स ॲज युजल झालेले आहेत, जे की केले आहेत भूमिदीनी. सो हिचा इंस्टाग्राम हँडल भरपूर जणांना माहिती आहे, ज्यांना नसेल माहिती त्यांना मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आणि इथे स्क्रीनवर सुद्धा देते. खूप खूप ब्युटिफुल नेल्स आत्तापर्यंत ती करत आली आहे, माझे आणि ताईचे सुद्धा. ताई जस्ट गेली आणि मग आम्ही चालू केलं. So she is expert in classes also, तर ती क्लासेससुद्धा घेते. नक्कीच do visit her page आणि तुम्ही पण असे ब्युटिफुल नेल्स करून घेऊ शकतात. दिस टाइम कुछ अलग ही किया ना हमने, Three D acrylic केलं आणि I personally loved a lot.
Yeah, three D acrylic.
माझा फेवरेट येल्लो कलर.
Yes.
<laughs>
बोलली आधी काय तरी बोलली तू दिसला होता तिला कॉम्प्युटरला कॉम्प्युटरला कसल्या दिसला होता तिला.
काय कोण? हा मग काय बोलली ते?
कोण आहे अभिजित कॉम्प्युटरला दिसला अशी बोलली म्हणा एवढा.
मग तू माझं नाव सांगितलं का?
बोललो माझा भाषा आहे म्हणून.
बस असंच काम करायचं आपला. फुल तयारी करून का? हा अॅनिव्हर्सरी आहे तर तयारी बियारी करून. हा
काय असते?
तो यांची आता अॅनिव्हर्सरी आहे.
थांबा ना, येऊ द्या ना सगळ्यांना.
लाईट लावा.
फाल्गुनी ये.
आम्ही नको रे त्रास देऊ, कंटाळले.
मॅचिंग मॅचिंग झाल्या त्या दोघी ट्विनिंग.
कंटाळले म्हणजे तुला वकिली करू नको दिसते.
हा ही ही वकिली करते ही. अरे ये ये बा लाजली लाजली.
अरे बाहेर
हा पदर घे पदर घे पदर घे. कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन चेतना आणि कुणालची अॅनिव्हर्सरी.
खाऊ दे तिला, बरोबर आहे.
हे आधी तिला भरा ना तुला असा कसा उलटा नाही.
आम्हाला मोठं नाही झालं.
आणि तुला
हो का?
अरे काय तू अजून कुठल्या जमान्यात राहिली? अजून भरवा.
नवऱ्याने बायकोला भरलं
थोड्या टायमात केक संपल बघ.
हा, एकदम चुकी ना.
हा, मग?
काय काय का नवऱ्याने?
आधी बायकोने भरायला पाहिजे नवऱ्याला.
हा मग ही यांना काय आहे? ज्ञान आहे.
सगळ्या गोष्ट.
उपवास आहे माझा.
ए बाबा.
हिजे एक उपवास आमच्या कधी संपत नाही. श्रावण महिन्यातले अं, एक महिना श्रावण असतो, पण सहा महिन्याचा श्रावण पकडते ही. हा उपवास.
मला हाच आवडतो.
केक मस्त आहे.
मला हाच आवडतो.
आबा आज
फाल्गुनीसाठीच आणलाय केक, बाकी कोणासाठी नाही.
माहिती आहे, माझ्या नवऱ्याला माहिती आहे माझी पसंत. माझ्या
म्हणजे मिक्स फ्रूट नव्हता अवेलेबल म्हणून.
मला आवडतच नाही, हाच छान आहे.
नाही, मी पण मी पण मागवलेला.
मग कुठे राहिला? चालत येतोय.
नाही, याचा आला लवकर.
मग कॅन्सल केला.
त्याला पण
कसं आहे बघ अभि, बघ आपण मागवायलाच नको.
यांचा आला आणि यांचा आला नंतर.
ए जरा आत्याला द्या आमच्या.
देतो देतो घ्या.
हा केक नाही देते आता.
हम्म, हम्म.
आत्ताच्या हिशोबाने भरवते, पहिले पोराला नंतर मुलीला.
बरोबर आहे ना मग.
पोरी नंतर काय?
पोरी बा नवरा काय नवरा.
हे केक भारी माहिती आहे.
चेतना, तुझी पावरच वेगळी आहे रे. बघा.
मटन आहे का रे?
ए आई, चेतनाची पावर बघ तिकडे. दादा जेवण वाढतोय. काय म्हणजे काय?
भूक लागली, भूक लागली,
हा, एवढी पावर एवढ्या वर्षात भूक लागलेली नाही वाढला कधी.
वाढून घेतलं, बनवून घेतलं ना हो?
सांग काय फरक आहे बघितला तू?
काय
दादा जेवण वाढतोय सगळ्यांना.
मग चांगली गोष्ट आहे ना.
कधी वाढलं तुला दोन वर्षात?
मला वाढलं, मला हेल्प पण केले जेवण बनवायला.
ही तर माझ्या साईडने कधीच नसते.
काकाला पण वाढवणार आहे का नाही जेवण?
मला वाटलं यांनी सगळ्यांना वाढलं, स्वतःला जेवण घेतलंय.